नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. ऑक्टोबर महिन्यातील हा तिसरा शनिवार परिवारातील एक उपक्रम 5 विशेष शेर सादरीकरण करणे. प्रथम मी प्रावीण्य परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ व गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी <clears throat> परिवारातील 5 बंधूंचे आज शेर निवडलेले आहेत. ते मला अतिशय आवडले आणि आज आपल्यापुढे ते मी सादर करते आहे. <clears throat> पहिला शेर आहे परिवाराचे प्रमुख प्रशासक pravinpujari सर यांचा. वृत्त आहे अनहरिणी. ते काय म्हणतात बघूया. जर्जर करण्या तनमन सारे, वार सपासप करत राहिले. जर्जर करण्या तनमन सारे, वार सपासप करत राहिले. केले त्यांनी प्रयत्न खूपच, ताठ राहिलो झुकलो नाही. वा, अतिशय खयाल संपन्न असा हा शेर आहे की जीवनामध्ये अनेक विरोधक मिळतात, अवतीभोवती असतात. आपलं खच्चीकरण करण्याचा, आपला आत्मविश्वास डळमळीत करण्याचा ते लाखो प्रयत्न करतात. पण काही काही माणसं मात्र खंबीर मनाची असतात आणि ती कोणत्याही अशा प्रकारच्या अडथळ्यांना जुमानत नाही. ताठ मनाने, ताठ कण्याने आपलं मार्गक्रमण ती करत असते. खूप सुंदर शेर हा. दुसरा शेर आहे प्रणव बनसोडे यांचा. त्यांचा वियतगंगा वृत्तातील हा शेर आहे. ते काय म्हणतात बघूया. तिला सांभाळणे सुद्धा तुझे कर्तव्य आहे रे. वा, तिला सांभाळणे सुद्धा तुझे कर्तव्य आहे रे. जरा लक्षात ठेवावे, बहीण तीही असू शकते. अतिशय मार्मिक हा शेर आहे. समाजामध्ये विकृत वृत्ती अधिक वाढत चाललेली आहे. स्त्रिया दिसल्या की त्यांना छेडछाड करणे हा काही लोकांचा एक आवडता छंद बनलेला आहे. त्यावर जणू काही टीका करणारा हा शेर आहे. गझलकार सांगतात की अरे, रस्त्याने जाताना तू एखाद्या मुलीला छेडलीस तर लक्षात ठेव, जशी तुझी बहीण असते तशीच ती पण एक बहीण आहे, हे कायम लक्षात ठेवावं. परस्त्री माते समान अशी आपली संस्कृती आहे.
हे तू ध्यानात ठेव आणि आयुष्याची कालक्रमणा कर. अतिशय सुंदर. तिसरा शेर आहे <clears throat> परिवारातील एक ज्येष्ठ गझलकार यशवंतराव पगारेजी यांचा. वृत्त आहे मंजुघोषा. ते काय म्हणतात बघा. आज अंधारून आले का सकाळी, आज अंधारून आले का सकाळी, उंच गच्ची केस सुकवत ती असावी. पुन्हा ऐका. आज अंधारून आले का सकाळी, उंच गच्ची केस सुकवत ती असावी. हा एक प्रियकराचा प्रेम दाखवणारा हा शेर आहे. तर सकाळी सकाळीच आज आकाश अंधारून आल्यासारखं वाटलं. आपल्याला वाटतं की खरंच आकाशात ढग जमा झाले की काय, पण त्याचा उलगडा गझलकार या पद्धतीनं करतात की त्यांची ती सखी, त्यांची प्रेयसी गच्चीमध्ये केस वाळवत असावी आणि तिचे ते काळ्याभोर केसाचा पिसारा अवतीभोवती पसरला आणि ढगाळ वातावरण झाले असे त्यांना वाटले. अतिशय सुंदर शेर. चौथा शेर आहे विजयजी घोसाळकर यांचा. वृत्त आहे आनंदकंद. <clears throat> धन जर असे नसेना मन तर विशाल आहे, धन जर असे नसेना मन तर विशाल आहे, ऐकून शब्द क्षणभर भारावलो जरासा, ऐकून शब्द क्षणभर भारावलो जरासा. आयुष्यामध्ये अनेक सुहृदांची, मित्रांची, हितचिंतकाची आपल्याला साथ लाभली तर आयुष्याचा प्रवास अतिशय सुखकर होतो असे सांगणारा हा शेर. आणि पाचवा शेर आहे हरिश्चंद्रजी मिठबावकर अतिशय सुंदर शेर लिहितात. त्यांचा वृत्त आहे संयुत अधिक केशा. ते काय म्हणतात? मोहात आहे जग सरावलेले, मोहात आहे जग सरावलेले, हा श्वापदांचा डाव जाणतो मी, हा श्वापदांचा डाव जाणतो मी. तर अलीकडचं वातावरण, अवतीभोवती भ्रष्टाचार प्रत्ययही आपल्याला दिवसेंदिवस दिसत असतो आणि याची जाण गझलकाराला झालेली आहे की खरोखर सगळं बरेचसे लोक या मोहामध्ये बुडालेले आहेत आणि अनेकांकडून कसं काय आपल्याला लुबाडता येईल, का मलई कशी काढता येईल याचा ते रात्रंदिवस विचार करत असतात. सत्य परिस्थितीवर टीका करणारा हा शेर खूप आवडला. याप्रमाणे वरील सर्व शेर मला अतिशय भावले आणि म्हणून आज आपल्यापुढे मी ते सादर केलेले आहेत. धन्यवाद. नमस्कार.